अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील गणेशनगर येथील आदिवासी समाजाच्या भामाबाई दिलीप पिंपळे यांचा मुलगा राहुल दिलीप पिंपळे यांचा गेल्या 8 तारखेला गणेशनगर या ठिकाणी पैशाच्या वादातून तिथल्या काही गावगुंडांनी अत्यंत निर्घृणपणे खून केला, त्याची हत्या केली. खरं म्हणजे हे कुटुंब जे आहे, हे कुटुंब शेतकरी कुटुंब आहे, सुशिक्षित कुटुंब आहे. या कुटुंबामधील एक मुलगा 2003पासून महाराष्ट्र शासनाच्या कार्यकारी अभियंता या पदावरती सेवेमध्ये आहे. दुसरा मुलगा हा ग्रॅज्युएट झालेला आहे आणि शेतकरी कुटुंब आहे, कष्ट करून उपजीविका भागणारं हे कुटुंब आहे. परंतु तिथले जे काही गावगुंड आहे, वाळू तस्करी करणारे आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे जे काही गुंड लोक आहेत की ज्यांचे पोलिसांबरोबर लागेबांधे आहेत, त्यांनी पैशाच्या वादातून, पोल्ट्री फार्म, ट्रॅक्टर याच्या वादातून अत्यंत निर्घृणपणे कुऱ्हाडीना घाव घालून हत्या केली. यामधले जे 4 आरोपी आहेत त्याच्यापैकी 3 आरोपींना, 2 आरोपी तर लगेच खून केल्या केल्या पोलीस स्टेशनला हजर झाले, एका आरोपीला पोलिसांनी अटक केली. परंतु याचा जो मास्टर माइंड आहे, ज्याने खऱ्या अर्थाने या खुनाचा कट रचलेला आहे, तो विजय वायकर नावाचा, तो मात्र अद्यापही पोलिसांना सापडलेला नाही की पोलीस त्याला सापडत नाही असा प्रश्नचिन्ह आमच्या सगळ्यांच्याच पुढं असल्यामुळं आज जे पीडित कुटुंब आहे, मैताची आई आहे, भाऊ आहे, पत्नी आहे, त्यांचे सगळे नातेवाईक आहेत, आम्ही सर्वजण आज नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना भेटून त्यांना विनंती केलेली आहे की 8 तारखेपासून तर आज 23 तारीख आहे, अद्यापही जो खऱ्या अर्थानं त्यातला जो मास्टर माइंड आहे की ज्याला अत्यंत गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्याला पोलिसांनी अटक केलेली नाही, तात्काळ त्याला अटक करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही SP साहेबांकडे केलेली आहे. कुटुंबाला संरक्षण दिलं पाहिजे, भयभीत झालेलं कुटुंब आहे. जर 8 दिवसामध्ये पोलिसांनी त्याला अटक केली नाही, कारवाई केली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं SP कार्यालयासमोरच आम्ही या सर्व समाज बांधवांना घेऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. पोलिसांना तातडीनं त्यांना तो जो विजय वायकर नावाचा जो काही आरोपी आहे त्याला तातडीनं अटक केली पाहिजे, ही मागणी आम्ही SP साहेबांकडनं करून आलेलो आहोत. 8 दिवसाची आम्ही मुदत दिलेली आहे. 8 दिवसानंतर मात्र आम्ही सगळे या ठिकाणी SP कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत.